जय maharashtra मित्रांनो, maharashtra राज्य दिव्यांग कल्याण विभाग यांच्यातर्फे जबरदस्त अपडेट आलाय. तुम्ही फोटोमध्ये बघू शकताय, maharashtra राज्य दिव्यांग विभागातर्फे विकास महामंडळातर्फे अशा प्रकारचं ई व्हेकल म्हणजे ई रिक्षा दिव्यांगांना दिली जाणार आहे, ज्यामध्ये ते स्वतःचा बिझनेस सुरू करू शकणार आहात. जबरदस्त अपडेट आहे, तुम्ही ते बघू शकताय. अनेक दिव्यांग आहे, त्यांनी बिझनेस सुद्धा सुरू केलेला आहे. मग यासाठी कुठून अप्लाय करायचं, कुठले कुठले डॉक्युमेंट लागतात, तर ही यांची पी डी एफ आहे. त्यानंतर कुठले कुठले डॉक्युमेंट, नेमका काय योजना आहे त्याबद्दल माहिती सांगणार आहे आणि कशा प्रकारे तुम्ही अप्लाय करू शकताय, नियम व अटी काय, सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तुमच्या ओळखीमध्ये कोणी दिव्यांग असाल तर नक्की त्यांना सांगा, कारण की अठरा ते पंचावन्न त्यांचं वय आहे, ते पण अशा प्रकारचे स्वावलंबी बनू शकताय, अशा प्रकारचं व्हेकल घेऊ शकताय आणि महामंडळातर्फे दिलं जात आहे, maharashtra सरकारतर्फे दिलं जात आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर तुम्ही ते बघू शकताय, Maharashtra State Handicap Finance and Development Corporation Limited Mumbai या ऑफिशियल वेबसाईटवर आपण आलो आहोत आणि ते बघा फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. फॉर्म कशासाठी भरणं सुरू झालं आहे? सेल्फ एम्प्लॉयमेंट टू दिव्यांग थ्रू व्हेरियस बिझनेसेस, म्हणजे कुठलाही बिझनेस, छोटंसं फ्रूटचं दुकान झालं, रिटेल स्टोअर झालं, किराणा टाईप झालं, अशा प्रकारचं दुकान तुम्ही त्या ई रिक्षावर ओपन करू शकताय आणि हे तुम्हाला सरकारतर्फे दिलं जातं आहे. इथून अप्लाय करायचं, कशा प्रकारे करायचं ते पण सांगणार आहे. आणि ते बघा फॉर्म इथे तुम्हाला दिलेला आहे, सगळी माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. आता नेमका पी डी एफ काय, तर पी डी एफ पण तुम्हाला दिसून जाईल, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकून देईल. पण त्याआधी समजून घ्या नेमका हे काय आहे. तर सन दोन हजार चोवीस पंचवीस करता दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्यासाठी त्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरण स्नेही म्हणजे पर्यावरणासाठी ज्या योग्य आहे अशा फिरत्या वाहनावरील दुकान. मग तुम्ही दुकान कुठलंही टाकू शकताय, मग फ्रूटचं टाकू शकताय किंवा जनरल स्टोअर जे असतं ते तुम्ही टाकू शकताय, किराणाचं काही टाकू शकताय, पेपरचं दुकान टाकू शकताय, ज्यामध्ये पण तुम्हाला इंटरेस्ट आहे ते तुम्ही टाकू शकताय. मोफत उपलब्ध करून देण्याबाबतची योजना लागू करण्यासोबत ही दोन हजार एकोणावीसमध्ये योजना आणली होती, पण बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी ही प्रत्यक्षात आणलेली आहे आणि अर्ज करणं देखील सुरू झालेलं आहे. सहा दोन दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे सहा फेब्रुवारी पर्यंत तुम्ही अर्ज करू शकताय. लिमिटेड दिवस आहे, त्यामुळे लवकरात लवकर अप्लाय करा. आता अप्लाय करण्यासाठी ही वेबसाईट आहे, इथे बघा यावर तुम्ही क्लिक केलं तर वेबसाईट आपल्यासमोर ओपन झाली आहे. पण त्याआधी काही नियम व अटी आहे त्या तुम्हाला समजणं गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं बावीस एक पासून ते सहा दोन दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण अप्लाय करू शकतोय. आता नेमकं यासाठी नियम व अटी काय ते समजून घ्या. जसं की बघा, अर्जदार हा maharashtra राज्याचा रहिवासी असावा, अर्जदाराकडे दिव्यांगाचे प्रमाण किमान चाळीस टक्के इतके असावे. त्यानंतर अर्जदाराकडे दिव्यांगाचे म्हणजे यू डी आय डी हे प्रमाणपत्र असणे बंधनकारक आहे, कारण की त्याच्यावरच गव्हर्नमेंट ठरू शकेल ना की हे दिव्यांग आहे की नाही, त्यामुळे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. चाळीस टक्के कमीत कमी दिव्यांग पाहिजे. त्यानंतर अर्जदार दिनांक एक एक दोन हजार पंचवीस या आहार्यता दिनांकाच्या दिवशी अठरा ते पंचावन्न या वयोगटातील असावा. मतिमंद अर्जदाराच्या बाबतीत म्हणजे जर अर्जदार मतिमंद असेल तर त्याचे पालक हा अर्ज करू शकताय. आणि दिव्यांग समजा कुठे नोकरीला आहे, काही काम करतोय, तर त्याचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असावं तर त्याला या योजनेचा लाभ मिळेल. लाभार्थी निवड करताना जास्त दिव्यांगत्व म्हणजे ज्यांचं जास्त दिव्यांगत्व आहे त्यांना प्राधान्य दिले जाणार आहे, म्हणजे सगळ्यात पहिले आधी त्यांना हे व्हेकल दिलं जाईल, त्यानंतर बाकीच्यांना. त्यानंतर अतितीव्रता दिव्यांग असणाऱ्या दिव्यांग व्यक्तीस वाहन चालवण्याचा परवानगा नाकारला असल्यास, म्हणजे ते वाहन चालू शकत नाही, त्यांना परवानगी दिली नाही, मग त्यांना मिळेल का? तर यस, त्यांना सुद्धा मिळेल. मग अशा व्यक्तीला एक सोबत व्यक्ती चालू शकतोय, म्हणजे तुम्ही एस्कॉर्ट घेऊ शकताय, त्याच्या सहाय्यतेने तुम्ही फिरता मोबाईल म्हणजे ई रिक्षा घेऊन तुमचा बिझनेस सुरू करू शकताय. म्हणजे जर का तुम्हाला वाहन चालवता येत नाही, तुम्हाला परवानगी दिलेली नाही आहे, तर तुमच्यासोबत तुम्ही एक व्यक्ती घेऊ शकताय आणि त्याच्यासोबत हा बिझनेस करू शकताय, जी की एक चांगली गोष्ट आहे. अर्जदाराच्या वेळी अर्जदाराच्या सर्व अटी मान्य असलेला तसेच संबंधित वाहनाची योग्य काळजी, कारण की वाहन तुम्हाला दिलं जाणार आहे, चांगलं आहे, इलेक्ट्रिक व्हेकल आहे, त्यामुळे नक्की तुम्ही ते योग्य ठेवलं पाहिजे, त्याची काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर जिल्हानिहाय लाभार्थ्यांची घोषणा केली जाणार आहे. कशी केली जाणार आहे तर आपण यांच्या वेबसाईटवर यायचं आणि इथे बघा बेनिफिशरी लिस्ट, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग कधीसाठी पाहिजे, दोन हजार चोवीससाठी पाहिजे का पंचवीससाठी पाहिजे? फॉर्म भरला, आता फॉर्म भरणं चालू आहे, मग पंचवीसची लिस्ट आपल्याला पुढे दिसेल. चोवीसचं असेल तर यावर क्लिक करायचं आहे. कुठल्या डिव्हिजनमधून आहात, नाशिक, नागपूर, पुणे, जिथून पण असाल तिथे क्लिक करायचं आहे. मग कुठले तुम्ही आहात त्यावर क्लिक करून तुम्ही बघू शकताय तुम्ही लाभार्थीमध्ये तुमचं नाव आलं आहे की नाही. त्यानंतर अर्जदार हा शासकीय, निमशासकीय मंडळे, महामंडळे यांचा कर्मचारी नसावा, म्हणजे गव्हर्नमेंटच्या कुठल्याही जॉबमध्ये तो कर्मचारी नसावा. या योजनेसाठी अर्ज करणारा अर्जदार जर दिव्यांग वित्त व विकास महामंडळाचा कर्जदार असेल, म्हणजे त्यांनी तिथून कर्ज घेतलेलं आहे, महामंडळाकडून जे दिव्यांग लोक आहेत त्यांना कर्ज मिळत असतं, त्यांनी कर्ज घेतलेलं असेल तर तो थकीत भागीदार नकोय. ओके. आणि राज्यातील इतर कुठल्याही योजनेअंतर्गत मोफत ई व्हेकल प्राप्त झालेल्या दिव्यांग अर्जदारास सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यास अपात्र राहील, कारण की त्याला ऑलरेडी जर ई व्हेकल मिळाले तर डबल डबल देण्यात काय अर्थ नाही आहे, त्यामुळे तो नसेल पात्र, बाकी सगळे पात्र असणार आहे. मग यासाठी डॉक्युमेंट कुठले कुठले लागणार आहे तर फोटो तुमचा लागणार आहे, सही तुमची लागणार आहे, जातीचा दाखला लागणार आहे, अधिवास प्रमाणपत्र लागणार आहे, निवासी पुरावा लागणार आहे, दिव्यांगाचे प्रमाणपत्र लागणार आहे, तुमचं यू डी आय डी हे प्रमाणपत्र लागणार आहे, ओळखपत्र लागणार आणि बँकेचे पासबुकचं पहिलं पान आहे ज्याच्यावर सगळं अकाउंट नंबर वगैरे असतात ते सगळं लागणार आहे. ओके, त्याचा तुम्ही फोटो काढून इथे फॉर्म भरताना अप्लाय करू शकताय. आता अप्लाय कसं करायचं तर या सूचना आहेत त्या वाचून घ्या. अप्लाय कसं करायचं ते पण सांगतोय. या वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे, रजिस्टर नाव म्हणायचं आहे आणि हा फॉर्म भरून घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये सात स्टेप आहे, म्हणजे सात पानं भरून आपला हा फॉर्म भरायचा आहे. मग तेच तुम्हाला सांगतोय. जसं की बघा, सगळ्यात आधी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, आधार नंबर, त्याच्यानंतर यू I D I क्रमांक आणि ईमेल ॲड्रेस हे तुम्हाला टाकून घ्यायचे आहे. ओके, त्यानंतर तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर सेकंड पेज तुमच्यासमोर येईल. मग तुमचं पहिलं नाव, वडिलांचं नाव, लाभार्थ्याचं आडनाव, आईचं नाव, आईच्या पतीचं नाव, त्याच्यानंतर आईचं आडनाव सेमच असेल ते सगळं टाकून घ्यायचं आहे. जन्मतारीख टाकायची आहे. मग तुम्ही पुरुष आहात, स्त्री आहात, जे पण असेल ते टाकून घ्यायचं आहे. तुमचा रक्तगट कोणता आहे ते टाकून घ्यायचं आहे. तुमची कास्ट कोणती आहे ती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथून तुम्हाला तुमचं जात यावर क्लिक करून जे पण तुमचं जात प्रमाणपत्र आहे ते अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर वाहनाचा प्रकार कुठला आहे तो इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे, कारण की आपण ई व्हेकल पाहिजे तर हे सिलेक्ट केलं आहे. वैवाहिक आहात, अविवाहित आहात ते टाकून घ्यायचं आहे. विवाहित असाल आणि महिला जर अप्लाय करत असेल तर मग तिच्या पतीचे पूर्ण नाव, लाभार्थ्याच्या पालकाचे नाव हे सगळी माहिती टाकून घ्यायची आहे. त्यांचा मोबाईल नंबर हे डिटेल्स टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर ॲड्रेस डिटेल तुम्हाला द्यायचे, म्हणजे तुमचा पत्ता, कुठला पत्ता आहे, पिनकोड काय आहे, maharashtra चे रहिवासी आहे का, अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. ओके, त्यानंतर जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे, गाव कोणता आहे, पुरावा, त्याच्यानंतर आधार कार्ड तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर दिव्यांगाची माहिती, मग तुमची जी माहिती आहे ती तुम्हाला टाकून घ्यायची आहे. किती पर्सेंट तुमचं दिव्यांग आहे, चाळीस, पन्नास, साठ जे पण तुमच्या इथे सर्टिफिकेटवर लिहिलं असेल ते टाकून घ्यायचं आहे. प्रकार कुठला आहे ते टाकून घ्यायचं आहे, इथून तुम्ही सिलेक्ट करू शकताय. ओके, त्याच्यानंतर तुम्ही जन्मतःच दिव्यांग आहात का, तर यस नो जे पण असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सध्याच्या रोजगाराची स्थिती, म्हणजे कुठे नोकरीला आहे का, असेल तर करा, नसेल तर बेरोजगार टाकायचं आहे. कर्मचारी आहात का, असेल तर हो, नसेल तर नो. दारिद्र्य रेषेखाली आहात का, म्हणजे पण तुमचं रेशन कार्ड आहे त्यानुसार तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न किती आहे, जर तो कमवत असेल जेवढे पण ते टाकायचं आहे, नसेल तर दहा हजाराखाली तुम्ही टाकू शकताय. त्याच्यानंतर ओळखीचा पुरावा, ओके, मग आधार कार्ड तुम्ही अपलोड केलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचे बँक डिटेल्स इथे सगळे टाकून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर बँकेच्या पासबुकचं जे पहिलं पान आहे ते अपलोड करा. बाकी सगळी माहिती भरून घ्यायची आहे. कुठला व्यवसाय तुम्हाला करायचा आहे, मग फूड आयटम रिलेटेड करायचा आहे, स्वतंत्र व्यवसाय करायचा आहे, किरकोळ व्यापार करायचा आहे, म्हणजे तुम्ही बघा फूड रिलेटेड करू शकताय, छोटंसं किराणा दुकान टाकू शकताय, जनरल स्टोअर्स टाकू शकताय, एखादं झेरॉक्सचं मशीन टाकू शकताय किंवा असे अनेक सारे बिझनेसेस आहे सीजनेबल असतात, जसं की पतंगचं दुकान झालं किंवा मग असे वेगवेगळे सीजनेबल, दिवाळीला फटाके झाले किंवा असे वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहे सीजनेबल त्या तुम्ही ते करू शकताय. किंवा तुम्हाला ट्रान्सपोर्टचा बिझनेस करायचा आहे, जसं की रिक्षा चालवायची, तर त्या प्रकारे जे पण असेल ते तुम्हाला ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. फोटो अपलोड करायचा आहे, सिग्नेचर अपलोड करून इथे पुढे यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर स्वघोषणापत्र आहे, इथे तुम्हाला हे वाचून घ्यायचं आहे. इथे सगळी तुमची माहिती आली आहे, योजनेच्या अटी शर्ती पुन्हा इथे आलेल्या आहे, यावर क्लिक करून हो करून पुढे करायचं आहे. ओ टी पी मोबाईल नंबरवर तो ओ टी पी पाठवून इथे सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक मॅसेज येईल की तुमचा ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी टाकून घ्यायचा, ओ टी पी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे.
त्यानंतर तुमची जी नोंदणी आहे ती सक्सेसफुल्ली झालेली आहे, इथे सगळी माहिती तुम्हाला दिसून जाईल आणि त्यानंतर तुम्ही इथे अप्लाय झालेला आहात. अप्लाय झाल्यानंतर तुम्हाला इथे मेसेज पण येईल. त्यानंतर ही जी वेबसाईट आहे याच वेबसाईटवर तुम्हाला इथे व्ह्यू बेनिफिशियरी लिस्ट लिस्ट लागेल, त्या लिस्टमध्ये तुम्हाला मेसेज येऊन जाईल. जर सिलेक्शन झालं तर तुम्ही इथून पण चेक करू शकताय डिव्हिजननुसार. ओके, इथून तुम्ही सिलेक्ट करू शकताय कुठला आहे काय आणि सबमिट करू शकताय. तर इथे बघा दिसेल, तुमचं जर नाव आलं असेल तर नाव दिसेल, नसेल तर इथे not found दिसेल. ओके, अशा प्रकारचा मेसेज पण तुम्हाला येऊन जाईल, मेल पण तुम्हाला येऊन जाईल आणि सगळी माहिती तुम्हाला इथे मोबाईलवर दिसणार आहे. तुम्ही अर्जाची स्थिती ट्रॅक करू शकताय, म्हणजे अर्ज पडताळणीत आहे, अर्ज नाकारला आहे, अर्ज स्वीकारला आहे, प्रतीक्षेत आहे किंवा पुढच्या स्लॉटमध्ये तुमचा विचार केला जाईल. तर अशा प्रकारची सगळी माहिती तुम्ही इथे बघू शकणार आहात. जबरदस्त अपडेट आहे, त्यामुळे जे जे एलिजिबल आहे, जे जे दिव्यांग आहे, ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, मी म्हणेल नक्की अप्लाय करा. चांगलं व्हेकल मिळतंय तुम्हाला आणि तुम्ही एक चांगला बिझनेस करू शकताय. अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय maharashtra.